उत्तर प्रदेशमधील सौतनपूर हा भाग आहे. या भागामध्ये एक दवाखाना आहे. दवाखान्याचं नाव आहे गुप्ता नर्सिंग होम आणि या दवाखान्याचे डॉक्टर जे स्वतः हे दवाखाना चालवतात त्यांचं नाव आहे डॉक्टर ए के गुप्ता. ते स्वतः एक प्रसिद्ध भूलतज्ज्ञ आहेत आणि त्यांची पत्नी डॉक्टर सोनल गुप्ता ह्या प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. हे दोघे मिळून हे दवाखाना चालवतात आणि खूप जास्त चांगल्या प्रमाणामध्ये पेशंटना चांगली सर्व्हिस देत असल्यामुळे किंवा अनेक उपचार हे कमी किमतीमध्ये होत असल्यामुळे, त्याचबरोबर यांच्या दवाखान्यामध्ये अनेक शासकीय स्कीम असल्यामुळे हा जो दवाखाना आहे हा दवाखान्याचं नाव कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नाव झालं आहे. त्याचबरोबर हे डॉक्टर पती पत्नी दोघेही खूप चांगल्या प्रमाणामध्ये नावारूपाला आलेले आहेत. त्याच्यामुळे यांचा जो दवाखाना आहे हा चार मजली दवाखाना होता. पहिल्या मजल्यावरती त्यांची ओ पी डी होती. ग्राउंड फ्लोअरमध्ये अनेक पेशंटना बसण्याची व्यवस्था होती. त्याचबरोबर या दवाखान्याच्या शेजारी स्वतःचं असं एक त्यांचं मेडिकल देखील होतं आणि सौतनपूरमध्ये मुख्य रस्त्यावरती हे हॉस्पिटल असल्यामुळे मग येणाऱ्या जाणाऱ्यांना किंवा अनेक स्त्रियांना गरोदरपणासाठी त्या ठिकाणी जाऊन ट्रीटमेंट घेणे हे अत्यंत सुलभ आणि सोपं होत होतं. त्याच्यामुळे मग जसं जसं दिवस जात होते तसं तसं या हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा आणि सोयी सवलती देखील दिवसागणिक वाढत होत्या. त्याच्यामुळे मग अजूनच या हॉस्पिटलचं नाव होत होतं आणि हे नाव होत असताना मग त्यांना अधिकाधिक स्टाफची देखील गरज लागत होती. त्याच्यामुळे या भागातून ज्या ट्रेंड नर्सेस असतात, अनुभवी नर्सेस किंवा शिकाऊ नर्सेस ह्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे येत असत आणि आपला अनुभव तिथे आपल्या कामाला लागेल, त्याचबरोबर आपल्याला चांगला पगार मिळेल, हे डॉक्टर देखील आपल्याकडे असलेल्या स्टाफला चांगला पगार देत होते. त्याच्यामुळे मग अनेक वर्षांपासून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जे वॉर्डबॉय होते त्याचबरोबर अनेक नर्सेस देखील यांच्या हॉस्पिटलमध्ये काम करत होत्या आणि या गोष्टी ह्या सगळ्या लोकांना माहिती झालेल्या होत्या. पेशंट त्यांच्याकडे जाण्याचा ओढा होता, हा ओढा देखील जास्त होता. एकंदर डॉक्टर ए के गुप्ता यांचं गुप्ता नर्सिंग होम हे नावारूपाला आलेलं होतं. याच भागांमधून एक तरुणी जी अलीकडच्या काळामध्ये नर्सिंग पूर्ण केलेलं होतं आणि ती तिच्या आईबापाची एकुलती एक मुलगी होती. तिचं नाव समोर येतं आहे प्रिया सचदेव. आणि ही जी प्रिया आहे हिला खरं तर तिच्या आईवडिलांना या आपल्या मुलीने शिक्षिका व्हावं आणि कुठेतरी D Ed B Ed M Ed करावं आणि चांगल्या शाळेमध्ये नोकरी करावी असं वाटत होतं. पण प्रियाचा जो ओढा होता हा नर्सिंग क्षेत्रामध्ये असल्यामुळे मग तिने स्वतःहून हे फील्ड निवडलं आणि आपलं जे शिक्षण होतं हे शिक्षण तिने आटोपतं घेतलेलं आहे आणि आपल्या भागामध्ये चांगलं नर्सिंग होम किंवा चांगला दवाखाना कुठला आहे त्या दवाखान्यामध्ये आपण रुजू व्हायचं, प्रॅक्टिस करायची, अनुभव घ्यायचा आणि मग आपलं जे जीवन आहे हे चांगल्या प्रकारे व्यतीत करायचं, आईवडिलांची सेवा करायची, आईवडिलांना चार पैसे कमवून आणून द्यायचे, असं ही स्वप्नाने भारावलेली तरुणी जी दिसायला अतिशय सुंदर देखील होती. बावीस ते तेवीस या वयामध्ये आलेली ही तरुणी होती आणि मग तिने ठरवलं आहे की आपण हे जे डॉक्टर आहेत गुप्ता नर्सिंग होम यांच्याकडे जाऊन आपण आपली मुलाखत द्यायची आणि मग जर का आपलं सिलेक्शन झालं तर आपण तिथे कामावरती रुजू व्हायचा, अनुभव घ्यायचा आणि तिचा जो अभ्यास होता हा नर्सिंग क्षेत्रामधला किंवा तिच्या अकॅडमिक्समधले मार्क्स होते हे बघून डॉक्टर देखील प्रभावित झालेले आहेत. त्याचबरोबर मग त्यांनी तिला जवळचीच अपॉइंटमेंटची डेट दिलेली आहे की तू केव्हा कामावरती हजर हो आणि तिला तसं पत्र देखील दिलेलं आहे. आणि ज्या दिवशी तिला कामावरती रुजू व्हायचं होतं त्या दिवशी ती आपलं सगळं आवरलेलं आहे आणि आईवडिलांचे तिने आशीर्वाद घेतलेत आणि ती कामावरती रुजू झालेली आहे. काही दिवसांमध्येच या हॉस्पिटलमध्ये अजून एक वॉर्ड बॉय रुजू झालेला आहे. हा जो वॉर्ड बॉय होता हा वॉर्ड बॉय अत्यंत दिसायला देखणा होता, उंचपुरा, गोरापान आणि पण परंतु शिक्षणाने कमी. त्याच्यामुळे मग आपल्याला नोकरी जिथे मिळेल तिथे आपण नोकरी पकडायची या उद्देशाने मग त्याने डॉक्टरांकडे येऊन वॉर्डबॉयची नोकरी पकडलेली आहे. डॉक्टरांकडे जे वॉर्डबॉय असतात किंवा वेगवेगळ्या कॅटेगरीज, वेगवेगळ्या श्रेणीमध्ये काम करणारे लोकं असतात, ही वेगवेगळ्या पात्रतेची लोकं असतात. त्याच्यामुळे हा जो वॉर्डबॉय होता त्याचं नाव येतं आहे रमेश स्वामी. हा रमेश स्वामी जेमतेम बारावी झालेला किंवा बारावी उत्तीर्ण झालेला हा तरुण होता आणि त्याच्यामुळे मग इकडे तिकडे काम करत करत कधी कधी वाण्याच्या दुकानामध्ये काम करायचं, कधी कपड्याच्या दुकानामध्ये काम करायचं. पण आता मात्र त्याने या हॉस्पिटलमध्ये येऊन आपली जी नोकरी आहे ही नोकरी त्याने धरलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये चौथ्या मजल्यावरती स्टाफ क्वार्टर्स होते आणि नर्सेसना देखील या ठिकाणी राहण्याची सोय होती. त्याचबरोबर लांबचे असणारे वॉर्डबॉय देखील या ठिकाणी राहत होते आणि अनेक वर्षांपासून या ठिकाणी त्यांच्या चौथ्या मजल्यावरती ज्या पाच सहा रूम होत्या हा या पाच सहा रूम या वॉर्डबॉयजना, त्याचबरोबर काही रूम नर्सेसना डॉक्टरांनी दिलेल्या होत्या, जेणेकरून चोवीस तास या हॉस्पिटलमध्ये येण्या जाण्यासाठी किंवा पेशंटची देखभाल करण्यासाठी नर्सेसना किंवा वॉर्डबॉयना सोपं जाईल. आणि तिन्ही शिफ्टमध्ये चालणारं हॉस्पिटल होतं. त्याचबरोबर आता होतं आहे कसं, प्रिया सचदेव या नर्सिंग होममध्ये आल्यानंतर तिने आपली जी सर्व्हिस सुरू केली आणि या सर्व्हिसच्या आधारे किंवा ती ज्या प्रकारे रुग्णांची सेवा करत होती, रुग्णांशी बोलत होती, त्याच्यावरून अनेक रुग्ण देखील प्रभावित झालेले होते. अनेकांनी तिचा फीडबॅक डॉक्टरांना दिलेला होता. अजून काही दिवस गेलेले आहेत. रमेश स्वामी हा जो वॉर्डबॉय आहे आणि याची भेट वारंवार प्रिया सचदेव हिच्याशी होत होती आणि एकाच ठिकाणी काम करत असल्यामुळे प्रिया सचदेव आणि रमेश स्वामी यांची भेटीगाठी कायम होत होत्या. आणि तिन्ही शिफ्टमध्ये काम करत असताना वेळोवेळी मग पेशंटची देखभाल करताना, निगराणी ठेवताना अनेक वेळेला प्रियाला स्वा रमेश स्वामीची गरज लागायची आणि मग ती त्याला हाक मारायची आणि दोघांमध्ये सु संवाद सुसंवाद होत होता. दुसऱ्या बाजूला मात्र रमेश स्वामीला असं वाटत होतं की ही जी अतिशय सुंदर तरुणी आहे, युवती आहे, हिचं त्याच्यावरती प्रेम जडलेलं आहे. सगळ्यांशी प्रेमाने हसून खेळून बोलणारी ही नर्स होती. त्याच्यामुळे दुसऱ्या बाजूला मात्र रमेश स्वामीला आपल्याला ही प्रेम करते किंवा आता आपलं हिच्यावर प्रेम झालं तर मग आपण सुखाने राहू शकू असं त्याला अनेक विचार त्याच्या मनात येत असावेत आणि मनातल्या मनात तो एकतर्फी प्रेम तिच्यावर आता करायला लागलेला होता. प्रियाला मात्र या कुठल्याही गोष्टीची भनक नव्हती की आपल्यावरती असा कोणी व्यक्ती प्रेम करत असेल, आपण आपलं काम करायचं, चार पैसे कमवायचे, आपल्या आईवडिलांना नेऊन द्यायचे आणि आपलं करिअर फुलवायचं, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणारी प्रिया आणि दुसऱ्या बाजूला मात्र कमी शिकलेला, जरी आपण रूपाने दिसायला गोरेपान असलो, चांगले असलो आणि आपण या नर्सवरती किंवा या प्रियावरती जी अत्यंत दिसायला सुंदर आहे हिच्यावरती आपण मोहजाल टाकूया आणि मग हिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढूया असं याला वाटत होतं. एक ना एक दिवस प्रिया आपल्याला हो म्हणेल, आपल्याशी आपल्यावरती प्रेम करेल असं याला वाटत होतं. पण जसं जसं दिवस जात होते तसं तसं तो तिला सिग्नल द्यायला त्याने सुरुवात केलेली आहे. माझं तुझ्यावरती कसं प्रेम आहे, तिची विशेष काळजी घ्यायला त्याने सुरुवात केलेली आहे. ज्या ज्या वेळेला प्रिया ड्युटीवर असायची त्या त्या वेळेला ऑफ ड्युटी असताना देखील रमेश तिला अनऑफिशियली मदत करायला येत असायचा. आता हे हे जे प्रिया आहे हिला ह्या गोष्टी कधी चुकीच्या वाटल्या नव्हत्या, कारण हा एक स्टाफ आहे आणि आपल्यासोबत काम करतोय, त्याच्यामुळे जर का आपल्याला मदत करत असेल तर आपल्यासारखाच हा देखील पेशंटला मदत करण्यासाठी सदैव तत्पर असतो असं तिला वाटत होतं. पण याच्या मनात मात्र काही वेगळ्या गोष्टी होत्या. त्याला असं वाटत होतं की आपण हिला आपण प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं असेल तर तिचं जे काम आहे या कामासोबत आपण ही जर का तिच्यासोबत काम दाखवलं, आपण हे प्रे पेशंटवरती आपलं हे कसं प्रेम आहे हे जर का आपण दाखवलं तर ती आपल्यावरती एक एक ना एक दिवस प्रेम करेल असं वाटत होतं. अजून काही दिवस निघून गेलेले आहेत, सहा सात महिन्याचा काळ निघून गेलेला आहे. आता मात्र दुसऱ्या बाजूला रमेश स्वामी याची भ्रमनिराशा व्हायला लागलेली आहे, कारण कामामध्ये अत्यंत कर्तव्य दक्ष असणारी प्रिया कामामध्ये काही चुकीचं झालं तर सगळ्यांसमोर बोलायलाही त्याला कमी करायची नाही. मनातून प्रेम करणारा रमेश आणि दुसऱ्या बाजूला कर्तव्य दक्ष असणारी ही प्रिया आहे, यांच्यामध्ये आता त्याला कळलेलं होतं की आता आपल्यामध्ये प्रेम होऊ शकत नाही. पण मनातल्या मनात तो तिच्यावरती खूपच भाळलेला होता, मनातल्या मनातल्या मनात एकतर्फी प्रेम करत होता आणि ही गोष्ट प्रियाला मात्र माहिती नव्हती आणि दोघांची जोडी जमणं कदापि शक्य नव्हतं, कारण प्रिया जी आहे ही करिअर ओरिएंटेड मुलगी होती. आपण सतत पुढे जायचं, आयुष्यामध्ये पुढे जायचं याचा विचार करणारी मुलगी होती. मात्र कमी शिकलेला वॉर्डबॉय असलेला रमेश मात्र आपण या प्रियाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून आपला संसार फुलवायचा हे मनात त्याच्या धोरण होतं. आणि एक दिवस न राहून त्याने ही गोष्ट प्रियाला सांगितलेली आहे की माझं तुझ्यावरती कसं प्रेम आहे, इतके दिवस मी तुझ्यासाठी कसा झुरतोय, हे सगळं त्याने प्रियाला धीर करून सांगितलं आहे. त्यावेळेला मात्र प्रियाचा जो राग आहे हा अनावर झाला आहे आणि दुसऱ्या क्षणी तिला रडायला आलेला आहे. त्याला काय उत्तर द्यावं हे तिला आता समजत नव्हतं. ज्याला आपण एक स्टाफ समजून ज्याच्याशी आपण बोलत होतो किंवा ज्याच्यासोबत आपण वावरत होतो तो मात्र दुसऱ्या बाजूला आपल्यावरती मनामधून प्रेम करत होता किंवा एकतर्फी प्रेम प्रेम करत होता हे तिला आता जाणीव झालेली आहे आणि कुठेतरी काहीतरी चुकतंय. तिने त्याला समजवायचा प्रयत्न केला आहे की असं होऊ शकत नाही, मला माझं करिअर करायचं आहे. तो तिला म्हणतो की तुला तुझं करिअर करायचं असेल तर तू बिनधास्त कर, पण जर का तुला थांबायचं असेल, लग्नासाठी थांबायचं असेल तरी देखील मी थांबायला तयार आहे, पण मात्र मी लग्न हे तुझ्याशीच करणार. दुसऱ्या बा बाजूला मात्र प्रियाने त्याला कडाडून विरोध केलेला आहे. दोन दिवस उलटून गेलेले आहेत. प्रिया आणि रमेश यांच्यामध्ये काय झालं हे बाकीच्या स्टाफला काही माहितीच नव्हतं आणि प्रिया ही दोन दिवस कुणाशीही काही बोलली नाही. अंतर्मुख होऊन सगळ्या दवाखान्यामध्ये इकडे तिकडे ती वावरत होती. दोन दिवसानंतर सकाळ उजाडलेली आहे. सकाळी जेव्हा या दवाखान्यातील जे सफाई कर्मचारी आहेत हे साफसफाई करण्यासाठी प्रियाच्या रूममध्ये गेलेले आहेत, गुप्ता नर्सिंग होमच्या चौथ्या मजल्यावरती गेलेले आहेत, त्यावेळेला मात्र हा सफाई कर्मचारी प्रियाच्या रूममध्ये गेलेला असताना ओरडत ओरडत बाहेर आलेला आहे. त्याला सुचत नव्हतं की आपण आता काय सांगायचं, कसं सांगायचं, आपण जे बघितलं ते इतकं भयानक आहे, हे फक्त तो ओरडून इतर स्टाफला सांगत होता. त्याच्यामुळे सगळ्या स्टाफने या नर्सिंग होमच्या चौथ्या मजल्यावरती धाव घेतलेली आहे. समोर बघतात तर प्रिया रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे आणि प्रियाच्या गुप्तांगामधून भळभळा रक्त वाहत होतं आणि त्याच्या बाजूलाच एक भला मोठा दांडका देखील पडलेला होता. या दांडक्याला रक्त लागलेलं होतं. आता काय झालं, कसं झालं हे आता कुणालाच कळायला काही मार्ग नव्हता. त्याच्यामुळे मग तातडीने या नर्सिंग होममधून जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फोन गेला आहे आणि सौतनपूर पोलीस या दवाखान्यामध्ये हजर झालेले आहेत. पोलिसांनी तपास हाती घेतला आहे, सी सी टी व्ही तपासलेले आहेत. त्यावेळेला पोलीस बघतात की रात्रीच्या वेळेला या दवाखान्याचे मुख्य doctor doctor A K Gupta हे या दवाखान्यामध्ये येताना दिसलेले आहेत आणि दोन तासानंतर पुन्हा एकदा हे डॉक्टर या दवाखान्यामधून जाताना दिसले आहेत. पोलिसांचा सगळ्याच्या सगळा संशय या डॉक्टरवरती आलेला आहे. पोलिसांनी तातडीने या डॉक्टरांना अटक केलेली आहे आणि त्यांची चौकशी सुरू केलेली आहे. पण सगळ्या स्टाफचं हे म्हणणं होतं की आमचे जे डॉक्टर आहेत ते देवासारखे आहेत, हे चुका करू शकत नाहीत, यांच्याकडून अशी चूक होऊ शकत नाही. प्रत्येक नर्सवरती त्यांचं आपल्या लहान बहिणीप्रमाणे प्रेम होतं. त्याचबरोबर प्रत्येक वॉर्ड बॉयला देखील अत्यंत आपुलकीने ते वागवत होते. असा देवावतारी माणूस, असा देवावतारी डॉक्टर असं वागू शकत नाही, असं प्रत्येक स्टाफचं म्हणणं होतं. जरी सगळ्या स्टाफचं हे म्हणणं होतं की आमचे जे डॉक्टर आहेत हे निर्दोष आहेत, तरी देखील पोलिसांनी त्यांची जी पोलीस कस्टडी आहे ती वाढवून घेतलेली आहे आणि मग पोलिसांनी जो तपास आहे हा समांतर पद्धतीने देखील सुरू केला आहे. पोलिसांनी सगळे जे स्टाफ आहेत या स्टाफना चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेलं आहे आणि प्रत्येकाची अत्यंत घासून पोसून चौकशी केलेली आहे. तरी देखील आता पोलिसांना जो खुनी आहे तो सापडत नव्हता, कारण प्रिया आणि रमेश यांच्यामध्ये जे काही चाललेलं होतं हे इतर स्टाफला माहिती नव्हतं. त्याच्यामुळे कुणाकडून या रमेशविषयी तक्रार उत्पन्न होईल असं देखील माहिती नव्हतं किंवा त्यानेच प्रियाचा खून केलेला आहे का, जे रक्त तिच्या गुप्तांगामधून येत होतं म्हणजे तिच्यावरती काही शारीरिक जबरदस्ती बलात्कारासारखी घटना झालेली होती का, याचा देखील अजून अहवाल यायचा बाकी होता. आणि शेवटीला तो अहवाल आलाच. प्रियावरती अत्यंत जबरी बलात्कार झालेला होता, तिच्या गुप्तांगामध्ये अवजड वस्तूने वार केलेला होता असं या रिपोर्टमध्ये लिहून आलेलं होतं. आता इतक्या वाईट पद्धतीने, इतक्या क्रूर पद्धतीने तिच्यावरती बलात्कार करून हल्ला कशासाठी केलेला होता याचा पोलीस आता शोध घेत होते. आणि मग सगळ्या स्टाफची चौकशी करता करता किंवा या फॉरेन्सिक रिपोर्टच्या अन्वये तिच्या कपड्यांवरती जे सिमेंट किंवा वीर्य सापडलेलं होतं, या हे वीर्य कोणाचं असेल याचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे. फॉरेन्सिक टीमला देखील पोलिसांनी आपल्यासोबत घेतलं आहे आणि हे जे वीर्य आहे हे देखील मॅच करायचा पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे. पोलीस कशा प्रकारे कारवाई करतात हे मात्र अद्यापही पोलिसांनी कुणाला सांगितलेलं नव्हतं. दुसऱ्या बाजूला रमेश स्वामी दुसऱ्या बाजूला रमेश स्वामीला असं वाटत होतं की डॉक्टरांना पकडलं जाईल आणि आपण सुटून जाऊ, हे असा विश्वास त्याच्या मनामध्ये होता. पण पोलीस सरते शेवटी त्याच्यापर्यंत पोचलेले आहेत. पोलिसांनी नखांचे ओरखडे त्याचबरोबर केसाचे सॅम्पल हे मॅच केलेले आहेत. पोलिसांनी रमेश स्वामीला ताब्यात घेतले, त्याच्यावरती चार्जशीट दाखल केलेली आहे. अनेक कलमांखाली मग पोलिसांनी त्याची जी कस्टडी आहे ती घेतलेली आहे. सुरुवातीला तो पोलिसांना उलटसुलट उडवाउडवीची उत्तरं देत होता, पण पोलिसांनी त्याला खाक्या दाखवल्यानंतर मग मात्र तो पोपटासारखा बोलायला लागलेला आहे. तो असं म्हणतोय की माझं प्रियावरती खूप प्रेम होतं, तिने माझ्या प्रेमाला दाद दिली नाही आणि याचा मला राग आला. मी तिच्या रूममध्ये गेलो, मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, आपण लग्न करूया, सुखाने संसार करूया, तरी देखील ती विरोध करत होती. माझा राग अनावर झाला, मी तिच्यावरती शारीरिक अत्याचार केला, तिला बलात्कार केला आणि मग इतकं करून देखील माझा जो राग आहे हा शांत झाला नाही. मी तिच्या गुप्तांगावरती दांडक्याने वार केला आणि मग माझ्या खोलीमध्ये मी जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी पोलीस आले, पोलिसांनी योग्य ती कारवाई केली आणि आरोपीपर्यंत पोलीस पोचलेच. कुठलाही गुन्हा छोटा नसतो, प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा होतच असते. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. धन्यवाद.